नमस्कार, आज आपण बनवतोय पनीर मसाला. खरं तर हॉटेलमध्ये दोन तीन प्रकारच्या ग्रेव्ही वापरून पनीर बनवलं जातं, पण आपण इथे एकाच ग्रेव्ही बनवून त्यामध्ये अगदी शाही पनीर कसं बनवायचं हे आज पाहणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Sharvika's Kitchen Diaryमध्ये. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलं आहे. त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालूया. दोन तमालपत्रीची पाने घातली आहेत, एक इंच दालचिनीचा तुकडा घातला आहे, चार लवंग घातले आहेत, चार काळी मिरी घालायची आहे आणि हिरवी वेलची चार घातली आहे. तर एक मिनिटभर आपण हे चांगलं परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे मी साधारण चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे अगदी पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर आता आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. तर कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत कांदा आपल्याला भाजायचा आहे. कांदा आता बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये आता आपण बारीक चिरलेले टोमॅटो घातले. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत. तर आता आपण टोमॅटो देखील एकदम सॉफ्ट होईपर्यंत चांगला भाजून घेणार आहोत. इथे आता आपण थोडंसं मीठ ॲड करूया. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो जे आहेत ते लवकर शिजले जातील, त्याचा सॉफ्टनेस लवकर येईल, त्यामुळे इथे मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. टोमॅटो आपल्याला त्याचा आंबटपणा निघून जाईपर्यंत छान स्मॅश होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता टोमॅटो देखील बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आपण यामध्ये आता थोडंसं आलं लसूण घालणार आहोत. तर चॉप केलेले आलं लसूण तुम्ही घालू शकता आणि एक दोन ते तीन स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. हे देखील आपण एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया. तर आता इथे आपण दहा ते बारा काजूचे गर घालणार आहोत. तर काजू घातल्यामुळे ग्रेव्हीला एक छान रिचनेस येतो, त्याचबरोबर आपली ग्रेव्ही छान अशी क्रीमी बनते, त्याचा थिकनेस देखील छान येतो, त्यामुळे आपण इथे काजू घातलेले आहेत. तर आता आपण हे सगळं याला एक छान सॉफ्टनेस येईपर्यंत छान शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनिटं चांगले शिजवून घेऊया. तर इथे बघू शकता कांदा टोमॅटो एकदम छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण हा मसाला थंड करून याची छान अशी स्मूथ पेस्ट करून घेऊया.
तर आता इथे बघू शकताय तुम्ही, मी एकदम छान अशी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता पुन्हा याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करणार आहोत आणि थोडंसं बटर देखील ॲड करणार आहोत. तर बटर घालण्यापूर्वी नेहमी थोडंसं तेल ॲड करायचं, ज्याच्यामुळे आपलं बटर जळणार नाही, ते व्यवस्थित मेल्ट होईल. आता आपण पावडर मसाले ॲड करूया, पण त्याआधी मी गॅसची फ्लेम ऑफ केली आहे, जेणेकरून मसाले जळू नयेत. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, त्यानंतर दोन चमचे धनेपूड आणि एक चमचा जिरेपूड घातली आहे. आता आपण इथे दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातले आहे. तर आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करूया. तर मसाले जळू नयेत यासाठी आपण गॅसची फ्लेम ऑफ केली होती, तर आता ती मी ऑन करते आणि याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती कांदा टोमॅटोची ती ॲड करूया. तर ही तयार केलेली स्मूथ पेस्ट जी आहे ती मी सगळी व्यवस्थित ॲड करून घेते. आता ही पेस्ट देखील आपण या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करूया. तर इथे बघू शकताय तुम्ही, एकदम छान असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला. तर आता यामध्ये आपण तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही भाजून घेणार आहोत. तर ग्रेव्ही लागू नये यासाठी आपण थोडंसं पाणी देखील ॲड करणार आहोत, ज्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. तर इथे मी साधारण एक कप सा कोमट पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवर गे ग्रेव्ही एक तीन ते चार मिनटं शिजू देऊया. तोपर्यंत आपण आपलं पनीर टॉस करून घेऊया. तर आता इथे जे मी पनीर बनवलेलं आहे ते होममेड पनीर आहे, ही घरी बनवलेलं पनीर आहे. तर याची रेसिपी आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहे. तर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते. पण त्याचबरोबर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर ऑलरेडी ही रेसिपी अपलोड आहे. तर आता आपण पनीर टॉस करण्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तर ह्या तेलामध्ये आता हे पनीर आपण हे जे असे क्यूब्स तयार केलेले आहेत ते आपण ॲड करूया. आता यावर मी थोडंसं पनीरला एक छान अशी टेस्ट येण्यासाठी आपण काही मसाले वापरणार आहोत. तर त्यासाठी मी इथे थोडीशी हळद पावडर घेतली आहे, थोडंसं मीठ देखील वापरायचं आहे आपण, आणि एक थोडीशी लाल तिखट घ्यायची आहे. तर आता हे मसाले आपण पनीरला व्यवस्थित कोट करून घेऊया. तुम्ही हवं तर टॉस करून घेऊ शकता किंवा चमच्याने परतून देखील पनीरला याचं छान कोटिंग करून घेऊ शकता.
तर अगदी दोन मिनिटंच आपण पनीर टॉस करून घेतलेलं आहे. इथे आपलं पनीर तयार झालेलं आहे. आपण आता ग्रेव्ही देखील चेक करूया.
तर आता इथे एकदम छान परफेक्ट अशी ग्रेव्ही देखील तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे का ग्रेव्हीचा कलर बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, याची कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. जर तुम्हाला तो कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर या स्टेजला थोडंसं तुम्ही गरम पाणी देखील यामध्ये ॲड करू शकता. तर आता परफेक्टली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये टॉस केलेलं पनीर आहे ते ॲड करूया. तर आता हे पनीर घरी बनवलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं हे पनीर झालेलं आहे. तर पनीर आपण या ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया व्यवस्थित आणि एक दोन मिनिटं झाकण ठेवून आपण ग्रेव्ही शिजू देऊया. तर आता इथे बघू शकताय तुम्ही आपली ग्रेव्ही एकदम छान तयार झालेली आहे, पण अजून डिश आपली तयार झालेली नाही आहे. आपण यासाठी वरून थोडासा गरम मसाला ॲड करणार आहोत. गरम मसाला शेवटी घातल्यामुळे त्याची टेस्ट एक वेगळीच येते. तर थोडासा गरम मसाला मी घातला आहे, साधारण एक चमचा, आणि इथे थोडीशी मी कसुरी मेथी देखील ॲड केलेली आहे. तर हे देखील आपण आता चांगलं व्यवस्थित मिक्स करूया. तर आता आपल्या ग्रेव्हीला त्याचा रिचनेस वाढवण्यासाठी आपण इथे फ्रेश क्रीम घातली आहे. साधारण दोन चमचे मी इथे फ्रेश क्रीम घातलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर एकदम छान आलेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस ऑफ करूया. इथे आपली डिश परफेक्टली तयार झालेली आहे. चला तर आता आपण सर्व करूया. तर इथे मी तर ही जी डिश आहे ती नान, तंदूर किंवा पराठा असेल किंवा रोटी असेल तर त्याच्याबरोबर एकदम छान लागते. तर इथे मी नान बनवलेले आहेत. नान आणि पनीर मसाला हे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हाला लगेच मी खाऊन देखील सांगते कशी झालेली आहे डिश. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय, एकदम छान टेक्स्चर आलेलं आहे. एकदम हॉटेलसारखी पनीर मसाला आपली तयार झालेली आहे. तर पनीर देखील बघू शकता इथे तुम्ही एकदम सॉफ्ट असं पनीर देखील तयार झालेलं आहे. तर इथे बघू शकताय एकदम छान अशी डिश तयार झालेली आहे. टेस्टसुद्धा याची एकदम मस्त आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.